आईचं प्रेम हे निस्वार्थ असतं, त्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही. ती आपल्या लेकरांसाठी, बाळासाठी ती कुठल्याही संकटाला सामोरे जाण्याची तयारी ठेवत असते. याचीच प्रचिती देणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या देखील डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. चक्क एका आईने म्हणजेच एका पक्षिणीने आपल्या पिल्लांना वाचवण्यासाठी स्वतःचा जीव पणाला लावलेला आहे आणि विषारी सापाशी भिडलेले आहे. तिच्या या अथक संघर्षाने हजारो लोकांचं काळीज पिळवटून गेलेलं आहे. शेवटी आईच ती. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता की एका झाडाच्या खोडामध्ये तिनं आपलं घरटं तयार केलं होतं. त्या घरट्यात तिची निष्पाप पिल्लं सुरक्षित होती, पण अचानक एक धोकादायक साप त्या घरट्यात घुसू पाहू लागला. बाहेरून हे दृश्य पाहताच आईच्या काळजाचा थरकाप उडाला, पण भीतीला जागा न देता ती धैर्याने पुढे सरसावली. आपल्या बाळांना वाचवण्यासाठी तिने सापावर आक्रमण केलं, त्याचा चावा घेतला, त्याला घरट्याच्या बाहेर खेचलं, पण दुर्दैवाने या संघर्षाचा शेवट हृदयद्रावक ठरला. सापाने पक्षिणीला विळखा घातला आणि ती जमिनीवर खाली कोसळली. आपल्या पिल्लांसाठी अखेरपर्यंत लढणारी ही आई शेवटी पराभूत झाली, पण तिच्या त्यागाने आणि ममतेने नेटकऱ्यांना मात्र भावूक केलं आहे. हा व्हिडिओ पाहून हजारो लोकांना आपल्या आईची आठवण आली, कारण जगात कोणताही जीव असो, आईचं प्रेम हे सर्वश्रेष्ठच असतं. यावर अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहे. आई म्हणजे त्यागाचं मूर्तिमंत रूप आहे, तर दुसऱ्याने भावनिक कमेंट्स केलेले आहे. आईच्या प्रेमासमोर काहीही नाही, ती स्वतःचा जीव देऊनही आपल्या लेकरांना वाचवत असते. आईच्या या अमर प्रेमासाठी, तिच्या धैर्यासाठी, त्या त्यागासाठी तुम्हाला काय वाटतं? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया, आपल्या भावना व्यक्त करा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.